नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण असा चायनीज पदार्थ बनवणार आहोत जो आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर हमखास ऑर्डर करतोच, तो म्हणजे चिकन चिली. ही चिली आतून ज्युसी बाहेरून क्रिस्पी कशी काय बनते ते आपण आज स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साहित्य पाहूया. इथे मी ¼ किलो बोनलेस चिकन घेतलंय, ते स्वच्छ धुवून निथळून घेतलंय. त्याचे असे छोटे छोटे पीस केलेत जे एका बाईटमध्ये होतील असे. 5 ते 6 लसूण पाकळ्या सोलून बारीक चिरून घेतल्यात. अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतलंय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक उभ्या कापून घेतल्यात पातळ. 1 सिमला मिरची घेतले, त्यातली अर्धी इथे उभी चिरून घेतले आणि अर्धी चौकोनी चिरून घेतले. तसंच हा पातीचा कांदा आहे तो इथे उभा कांदा उभा चिरून घेतला आणि पात बारीक चिरून घेतली आहे आणि थोडेसे कांद्याचे असे पातळ पण उभे काप केलेत. मीठ घेतलंय, 1 छोटा चमचा लाल तिखट आहे, चवीपुरती साखर, हे टोमॅटो केचप आहे, तेल, 1 अंड फेटून घेतलंय, आलं लसूण पेस्ट, इथे कॉर्नफ्लॉवर आहे, व्हाईट व्हिनेगर आणि डार्क सोया सॉस. लगेच आपण मॅरिनेट करून घेऊया चिकन. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते, थोडंसं मीठ, मीठ थोडंच घालायचं आहे कारण आपण व्हिनेगर आणि सोया सॉस घालणार आहोत. 1 ते 1.5 चमचा सोया सॉस, 1 चमचा व्हिनेगर, मिरची पावडर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा मैदा घातला तरीसुद्धा चालेल, पण मी नाही घालत आहे, किंवा तांदूळ पिठी घातली तरीसुद्धा चालेल. आणि याच्यामध्येच घालायचं आहे फेटलेलं अंड. अंड्यामुळे छान क्रिस्पी होतात ते चिकन. हे सगळं छान मिक्स करून अर्धा तास तरी मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे असंच आता झाकून मी अर्धा तास ठेवते. इथे आपलं चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झाला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी काळी मिरी पावडर घालते, एक पाव चमचा, मिक्स करून घेते. हे अर्धा तास मुरवत ठेवल्यामुळे सॉसेस व्यवस्थित लागलेत त्या पीसना सगळ्या आणि त्याच्यामुळे पीससुद्धा एकदम ज्युसी होतात आतमधून. लगेच आपण आता फ्राय करायला घेऊया. कढई तापायला ठेवली आहे, तेल छान गरम झालंय. तेल कडकडीतच गरम व्हायला पाहिजे, त्याच्यानंतरच आपण ते सोडायचे चिकनचे पीस. तेल झालंय चांगलं गरम, मी सोडून घेते एक एक. गॅस फुल आहे.
चिकन पीस फ्राय करण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक कढईच घ्यावी, नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूण घातलेलं आहे, ते चिकटू शकते, त्याच्यामुळे नॉनस्टिकच पॅन घेतलं पाहिजे. कडकडीत तेलामध्येच हे मी पीस सोडले होते आणि त्याच्यानंतर आता गॅस मीडियम केला आहे, जेणेकरून ते आतपर्यंत छान शिजले जातील. इथे 6 ते 7 मिनिटं झालेत. इथे आपलं चिकन तळलं गेलंय. हे कसं बघायचं, एकतर हे सगळे बुडबुडे कमी झालेत मगाचपेक्षा, तुम्ही बघू शकता, आणि नाहीतर मग फोर्कने असं बघायचं आत व्यवस्थित पटकन जातोय का. बघा, हे छान शिजले गेले. मी काढून घेते. दुसरी बॅच सोडण्याआधी पुन्हा गॅस मोठा करायचा आहे, पुन्हा तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि मगच सोडायचे. पाहू शकता बाहेरचा लेअर किती पातळ आहे आणि आतमधून एकदम चिकन कसं ज्युसी झालंय. हे चिकन मॅरिनेट केलेल्या बोलमध्येच मी इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली आहे, जी आपल्याला नंतर घालायची आहे. हे चिकन तळून झालेली तीच कढई मी घेतली आहे. याच्यामधलं थोडं जास्तीचं तेल होतं ते मी काढून ठेवलं आहे. इथे साधारण 2 चमचे तेल मी घेतलं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये मी घालते चिरलेलं लसूण, आलं आणि मिरच्या. हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवरच करायचं आहे. त्याच्यावर घालते हा कांदा आणि उभी चिरलेली शिमला मिरची, कांद्याची पात. ह्या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीयेत, फक्त थोड्याशा मऊ करायच्या, थोडा क्रंच सुद्धा राहिला पाहिजे. त्याच्यावर घालते मी 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा व्हिनेगर, काळी मिरी पावडर, टोमॅटो सॉस, मीठ अगदी थोडंसं घालायचंय, आपण चिकनला मॅरिनेट केलेलं आहे. टेस्ट बॅलन्स करण्यासाठी अगदी 4 दाणे साखर. हे सगळं छान परतून घ्यायचंय. आहा, छान अरोमा सुटलाय. याच्यामध्येच ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घ्यायची आहे. हे छान मिक्स करू. आता हे चिकन आणि जे आपण चौकोनी कापून घेतले शिमला मिरची आणि कांदा, ते याच्याच वर घालून घ्यायचंय. मोठ्या गॅसवरच एखाद दोन मिनिट हे असं परतून घ्यायचं आपल्याला.
इथे आपली चिकन चिली रेडी झालेली आहे. ही गरमागरम मी सर्व करते. तर अशा प्रकारे रेस्टॉरंट स्टाईल चिकन चिली तयार आहे. यामध्ये आपण मैदा वापरला नाहीये, त्याच्यामुळे आपण ती पुन्हा सुद्धा गरम करून खाऊ शकतो, ती अजिबात चिवट होत नाही. तसंच आता फादर्स डे येतोय, माझ्या बाबांना माझ्या हातची चिकन चिली आवडते. तुमच्या बाबांना तुमच्या हातचा कोणता पदार्थ आवडतो कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.